चला मित्रांनो, Priyanka ची सुट्टी संपली आता. Priyanka च्या चेहऱ्यावर थोडीशी उदासी दिसू राहिली मला. चार पाच दिवस मस्त आराम केला तिने. जायचं आता.
मम्मीला पण घेऊन जाते.
बापरे.
पलटी झालं, पलटी हे निघालं.
नमस्कार मंडळी, तर हे आहे माझं माहेरचं घर. घराच्या भोवती खूप चांगली झाडं आहेत आणि समोरच शेती पण आहे. आणि हा आहे नानांचा ट्रॅक्टर, पोरं सकाळी सकाळी खेळताय त्याच्यावर. आणि हा आहे गोठा. तर या गोठ्यामध्ये खूप साऱ्या गायी आहेत, कालवडी आहेत आणि कोंबड्यासुद्धा आहेत. नाना आणि दादा शेतीचा आणि दुधाचा व्यवसाय करतात. खूप छान निसर्गरम्य असं वातावरण आहे माझ्या माहेरच्या घराच्या आसपास. पोरं मस्त खेळताय इथं, सगळे खुश आहे कारण त्यांना एकत्र खेळायला भेटतंय. सुट्टीनिमित्त सगळे एकत्र आलेले आहेत. आणि हे रुबी आणि टॉमी आहेत. खूप छोटे छोटे पिल्लं होते तेव्हा दादाने आणलेलं होतं त्यांना घरी, तेव्हापासून ते इथंच आहेत. खूप छान आणि क्यूट दिसतं ते. बाहेर सोडलं की जोराजोरात पळतात आणि त्यांना बोललेलंही समजतं. तर आदूचे पप्पाही त्यांच्यासोबत खेळत होते, त्यांना ओरडायला लावून देत होते. मस्त असं वातावरण झालेलं आहे आज. जास्त ऊनही नाही आणि पाऊसही नव्हता, ढगाळ असं वातावरण होतं. इथं आलं की करमून जातं. त्यानंतर आम्ही मुलांना Diwali चे कपडे घ्यायचे म्हणून संगमनेरमध्ये गेलो आणि Diwali च्या शॉपिंगमध्ये आदूला हा ड्रेस घेतला आहे. त्यानंतर घरी आल्यावर पावभाजीचा मेनू ठरला, तर दीदीन मी पावभाजी बनवत होतो गप्पा मारताना. आणि ही आहे श्रेया, ती आम्हाला गप्पा मारण्यात कंपनी देत होती. मग गप्पा आणि काम दोन्ही चाललं होतं आमचं. त्याच्यानंतर मग जेवण वगैरे झाल्यावर आम्ही मस्त फटाके वाजवण्याचा कार्यक्रम चालू केला. हे माझे जिजू आहेत आणि ते पुण्यावरून आलेत आज. तर मस्त गप्पाही रंगल्या होत्या आणि फटाकेही बघायचा कार्यक्रम होता.
होय, तिकडे गेलं.
तर हे आहेत सुमित आणि सन्मेश, राहुलचे मित्र, आमचे मित्र आहेत. तर सकाळी मस्त वडा सांबारचा नाश्ता करता करता गप्पा मारत होतो आम्ही. साडूंना निघायचं होतं पुण्याला, पण नेमकं त्यांची गाडी बंद पडली. स्पार्क प्लगचा प्रॉब्लेम होता. नंतर स्पार्क प्लग चेंज करून झाली की त्यांची गाडी चालू आणि निघाले ते पुण्याला. त्यांची सुट्टी संपली होती.
चला, बाय बाय.
सोनाली, अक्षय आणि सानू.
हो.
तर दुपारी मस्त मेवना स्पेशल बिर्याणीचा बेत चालू होता आणि राहुलनी छान बिर्याणी बनवली. नानांचं मस्त पिक्चर बघायचं काम चाललंय. आणि संध्याकाळी Priyanka चे अकोल्याचे मोठे मामा आणि फॅमिली आले होते भेटायला.
व्हिडिओ.
पोरांचं मस्त विमान खेळायचं काम चालू होतं.
ओ.
नाना बाबा त्यांना विमान बनवून देतोय कागदाचं.
ठीक का? हां.
चला मित्रांनो, Priyanka ची सुट्टी संपली आता. Priyanka च्या चेहऱ्यावर थोडीशी उदासी दिसू राहिली मला. चार पाच दिवस मस्त आराम केला तिने. जायचं आता सासरी, माहेरवरून सासरला जायचं आहे. Back to normal routine. नाना येते सोडवायला आम्हाला माळेगावला.
मम्मीला पण घेऊन जात.
चला, तुम्ही पण चला.
चार ते पाच दिवस माहेरी थांबून झाल्यानंतर खूप छान वाटलं आणि असं वाटलं की खूप दिवस थांबलो आणि सासरी जाण्याची ओढ लागली. ज्या मुलीला माहेरी असल्यावर सासरी जायची ओढ लागती तर नक्कीच समजून घ्यावा की ती सासरी खुश आहे. आणि देवाचे धन्यवाद की माझे Maher आणि सासर दोन्ही खूप छान आहे. आणि संध्याकाळी मग आम्ही माळेगावला आलो आणि तिथे मग सर्वांनी चहा वगैरे घेतला. तर मग असा होता आमचा आजचा दिवस, खूप मजा आली. आमचा आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर Priyanka Pranav Vlogs या आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि भेटूया आता उद्याच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.